रामकृष्ण हरी. मी चिदविलास क्षीरसागर. वारीचे अनुभव सांगत असताना काही गोष्टी मला आवर्जून सांगाव्याशा वाटतात. आजच्या काळात प्रत्येकाने वारी का करावी याबद्दल मला बोलावंसं वाटतं. माझी वारी सुरू झाली ती वयाच्या साधारण सव्वीसाव्या वर्षी आणि मागील दहा वर्ष सातत्याने वारी करत असताना अनेक गोष्टी मला तिथं शिकायला मिळाल्या. तर आजच्या युगामध्ये, आजच्या या काळामध्ये विशेषतः युवकांनी वारी आवर्जून केली पाहिजे, कारण वारी आपल्याला खूप काही शिकवते. ज्या गोष्टी आपण बाहेर लाखो रुपये खर्च करून शिकायला जातो किंवा लाखो रुपये खर्च करून त्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो, ते वारी आपल्याला अगदी पूर्णपणे मोफत सहजतेने त्या गोष्टी शिकवते, त्या गोष्टी उपलब्ध करून देते. या गोष्टी काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी अनेक कोर्सेस करतो. तर वारी हा माझ्या दृष्टीने खरं तर एक कोर्स आहे, फ्री कोर्स आहे, जो फक्त सातत्याने आपण करत राहिला पाहिजे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पहिला फॅक्टर जो असतो, त्यातून शिकण्याचा सगळ्यात पहिला धडा जो असतो तो म्हणजे वारी आपलं डिसिजन मेकिंग उत्तम करते. कारण वारी करणं किंवा वारीला जाणं हा एक कठीण वाटणारा डिस डिसिजन असतो, पण तो घ्यायला आपण शिकतो आणि एकूणातच आयुष्यामध्ये डिसिजन मेकिंग आपलं खूप चांगलं होतं त्यातून. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर त्यामधला जो आहे, जी गोष्ट आपण शिकू शकतो वारीमधून, ती म्हणजे वारीतलं टाइम मॅनेजमेंट. जर तुम्ही बाहेरूनही कधी वारीबद्दल सगळं ऐकलं असेल किंवा स्वतः कधी अनुभवलं असेल तर ही गोष्ट नक्कीच अनुभवायला तिथे मिळते की वारीचं टाइम मॅनेजमेंट खूप जबरदस्त असतं. कारण वारीतल्या प्रत्येक गोष्टीची ठरलेली वेळ, ठरलेली ठिकाण आणि प्रत्येक गोष्ट ही त्याच पद्धतीने ठरलेली असते आणि त्याच वेळेत ती घडते. त्यामुळे तिथं टाइम मॅनेजमेंट आपोआपच आपल्यामध्ये भिनलं जातं. तिसरं महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला वारीमध्ये शिकायला मिळते ती आपण मेंटल हेल्थ आपली खूप छान होते वारीमधून. की आजकालच्या या सगळ्या आपल्या जगण्यामध्ये आपण मानसिक समाधान किंवा एकूणात आपल्या मानसिक आरोग्यासाठी खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, खूप गोष्टींवरती खर्च करतो. पण वारीमध्ये आपण जेव्हा सातत्याने चालत राहतो त्यावेळी वारीतल्या त्या सगळ्या अनुभवांमध्ये किंवा वारीतल्या त्या एकूणात प्रवासामध्ये इतक्या गोष्टी आपोआप आपल्या मनावरती परिणाम करत असतात, चांगले परिणाम करत असतात की ज्याच्यामधून एकीकडे तर सगळं धार्मिक वातावरण म्हणा किंवा ते आध्यात्मिक सगळी जीवनमूल्य जी आपल्याला शिकायला मिळतात ती तर असतातच, पण त्यासोबतच इतके छान छान अनुभव तिथे येत असतात की त्यामधून आपोआपच आपलं मानसिक आरोग्य खूप चांगलं होतं. असा माझा अनुभव आहे, ज्याच्यातून एक छान मानसिक समाधान मिळतं, मानसिक शांतता मिळते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या आयुष्यात असते ती म्हणजे आपला आत्मसंवाद घडणं. कोणत्याही गोष्टीकडे बघताना किंवा कुठलेही डिसिजन्स घेताना, आयुष्यात पुढे जाताना आपला आत्मसंवाद होणं खूप महत्त्वाचं असतं आणि तो आत्मसंवाद वारीमध्ये शंभर टक्के घडतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी वारी शिकवते ती म्हणजे वारीच्या या सगळ्या अठरा दिवसांच्या प्रवासामध्ये आपल्याही नकळत आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टींपासून दूर गेलेलो असतो त्या गोष्टींकडे परत आपल्याला वारी घेऊन जाते. ज्यामध्ये आपल्या शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं काय असतं तर या सगळ्या पंचमहाभूतांसोबत आपल्या शरीराचा संपर्क असणं खूप गरजेचं असतं. ज्यामध्ये ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, माती आहे, या सगळ्या गोष्टींसोबत आपला संपर्क वारीचा येतो आणि स्वाभाविकच त्याचे परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावरही इतके चांगले होतात. त्याचसोबत आपला हे नियमित व्यायामही हा आपला खरं तर घडत असतो की वारीमध्ये सातत्याने चालण्यामुळे आपली भूक म्हणा किंवा आपला झोप या सगळ्या गोष्टींवरती त्याचे खूप चांगले परिणाम झालेले असतात. आणि त्याचसोबत महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे वारी आपल्याला शिकवते ती म्हणजे खूप बेसिक्समध्ये जगणं. कारण वारीच्या या प्रवासामध्ये आपल्याला ही गोष्ट शिकायला मिळते, ही कळून चुकते की आपण आपल्या गरजा नसताना आपण विनाकारण किती गोष्टी वाढवून ठेवलेल्या आहेत. आणि मग बेसिक गरजांमध्ये जगणं, मिनिमलिस्टिक आयुष्य ज्याला आपण आज म्हणतोय किंवा त्या गोष्टीवरती आज आपण रिसर्च करतोय किंवा आज आपण पुन्हा त्या गोष्टींकडे वळण्याचा प्रयत्न करतोय, तर ती गोष्ट वारीमध्ये आपल्याला शिकायला मिळते की माणसाला जगण्यासाठी काय लागतं, माणसाला बेसिक गोष्टी काय लागतात हे वारीमध्ये शिकायला मिळतं. आणि मग त्या गरजांपुरतं आणि त्याच गोष्टींमध्ये जगणं जेव्हा माणसाला जमतं तेव्हा आपोआपच त्याचं आयुष्य समाधानी आणि सुखकर होऊन जातं. वारीमध्ये या सगळ्या गरजा आणि किती चुकीच्या गोष्टी, किती विनाकारण गोष्टी आपण आपल्या आयुष्यात वाढवून ठेवलेल्या आहेत हे क्षणार्धात कळून चुकतं आणि मग आपण आपोआपच त्या गोष्टींपासून दूर जातो आणि आपल्या बेसिक गरजांमध्ये जगणं म्हणा किंवा छान आयुष्य जगणं हे वारी आपल्याला शिकवून जाते. त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतं की बाहेर आपण या सगळ्या गोष्टींसाठी जेव्हा हे सगळं शिकण्यासाठी, हे सगळं आत्मसात करण्यासाठी, मग त्यामध्ये मॅनेजमेंट असू द्या किंवा त्यामध्ये इतर गोष्टी असू द्या. याचसोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे टीम मॅनेजमेंट. ही गोष्ट आजकाल जी कॉर्पोरेटमध्ये म्हणा किंवा एकूणच सगळीकडे आपण शिकण्याचा प्रयत्न करतो ती गोष्ट वारीमध्ये खूप छान शिकायला मिळते. कारण तिथे वेगवेगळ्या लोकांसोबत जेव्हा आपला हा सगळा संपर्क येतो, त्या अठरा दिवसांमध्ये आपण सातत्याने अशा समाजातल्या वेगवेगळ्या लोकांसोबत राहत असतो, त्यावेळी स्वाभाविकच आपले कम्युनिकेशन स्किल्स खूप चांगले डेव्हलप होतात. त्यानंतर तिथे रोजचा दिनक्रम आणि रोजच्या ज्या काही गोष्टी करायच्या असतात त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांसोबत काम करावं लागतं तिथे.
स्वाभाविकच त्यामुळे प्रत्येकाला सोबत घेऊन काम करण्याची एक सवय लागते, जी टीम मॅनेजमेंट आपण ज्याला म्हणतो. त्यानंतर बाकी अनेक गोष्टींचं नियोजन असतं. मग ते तिथे असलेल्या वारकऱ्यांचं जेवणाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल किंवा बाकी विसाव्याला काय गोष्टी करायच्या असतात, या सगळ्या गोष्टी करत असताना खूप छान मॅनेजमेंटचे स्किल्स आपल्यामध्ये डेव्हलप होत जातात. तर वारी अशा पद्धतीने आपल्याला एक three sixty degree development program आपल्यासाठी ठरतो. त्यामुळे आजच्या युगात तर प्रत्येकाने वारी नक्कीच करावी असं मला वाटतं, कारण एक थ्री सिक्स्टी डिग्री डेव्हलपमेंट जर स्वतःची करायची असेल आयुष्यात तर वारीसारखा फ्रीमध्ये उपलब्ध असलेला उत्तम कोर्स दुसरा कुठलाच नाही.